मुक्ता तिचा मावस भाऊ प्रकाशच्या मुलीच्या लग्नाला आली होती अचानक तिची नजर उदयवर पडली ज्याच्याबरोबर वर तिचा वर्षांपूर्वी घटस्फोट झाला होता त्याला पाहून ती थोडी दचकली उदयला तिने सहा वर्षांनंतर पाहिलं होतं त्याला पाहताच ती पळत रूममध्ये गेली आणि हळूच खिडकीतून त्याला पाहू लागली तो एकदम उदास आणि थकलेला दिसत होता त्याने त्याची बॅग खुर्चीवर ठेवली होती आणि तो दुसऱ्या खुर्चीवर बसला होता वरांड्यात अजूनही लोक बसले होते पण त्याला कुणीही ओळखत नव्हतं त्यामुळे तो एकटाच बसून इकडे तिकडे पाहत होता प्रकाशला आलेलं पाहून तो उठून उभा राहिला आणि एकदम उत्साहाने त्याला मिठी मारली तेव्हा मुक्ताला आठवलं तो तिलाही असंच मिठी मारून भेटत होता गळ्यात भेटल्यानंतर उजव्या हाताने पाठ थोपटत असे त्याचा तोच अंदाज होता तिच्या मनामध्ये जुन्या आठवणी ताज्या झाल्या तिला माहीत होतं प्रकाश आणि उदय खूपच जुने मित्र होते उदय आणि तिच्या लग्नामध्ये प्रकाशनेच मध्यस्थी केली होती आणि ज्यावेळी दोघं वेगवेगळी झाली तेव्हा पण प्रकाशने खूप प्रयत्न केला होता की त्यांचं हे नातच तुटू नये पण मुक्ता आणि उदयमध्ये खूपच भांडणं वाढली होती एका घरात राहणं अवघड झालं होतं तिने खिडकीतून पाहिलं प्रकाश आणि उदय हळू आवाजात बोलत होते आणि मग अचानक उदय बॅग घेऊन निघून गेला मुक्ता त्याला जाताना पाहून विचार करू लागली तो एवढ्या थोड्या वेळासाठीच आला होता मित्राच्या मुलीचं लग्न आहे लग्न असं सोडून कुठे चाललं आहे एक दिवस तरी थांबायला हवं होतं ती पटकन बाहेर आली मुक्ताने विचार केला की उदय जात आहे तर त्याच्याशी दोन शब्द बोलून घेते पण ती बाहेर येण्या अगोदरच उदय घरातून निघून गेला होता प्रकाशजीनं जर मुक्तावर पडली तेव्हा तो पटकन म्हणाला काय झालं मुक्ता मुक्ता प्रकाशपेक्षा दहा वर्षांनी लहान होती प्रकाश तिला प्रेमाने मुक्ताच म्हणून बोलवत असे ती मोठ्या आवाजातच म्हणाली दादा तो माणूस कोण होता जो आत्ता तुझ्याशी बोलत होता तेव्हा प्रकाश म्हणाला अगं तू त्याला ओळखलं नाहीस आठ वर्ष तू त्याच्याबरोबर राहिली होतीस तुझा घटस्फोट दिलेला नवरा आणि माझा मित्र उदय होता एवढ्यात एका मुलाने येऊन सांगितलं की लग्नाचं वराड आलेला आहे त्यांना कुठे थांबवायचं आहे मग प्रकाश आलेल्या पाहुण्यांच्या स्वागतासाठी निघून गेला मुक्ताला प्रकाशला विचारायचं होतं की उदय एवढ्या लवकर का निघून गेला पण तिला विचारण्याचा अवसरच मिळाला नाही ती हताश होऊन परत घरामध्ये आली ती विचार करतच होती की मित्राच्या मुलीच्या लग्नाला आला होता एक रात्र राहू शकला नसता का असं कोणतं कारण होतं की तो लग्न सोडून मध्येच निघून गेला मुक्ता खूपच अस्वस्थ झाली होती तिचं कशातच लक्ष लागत नव्हतं माहीत नाही पण का तिला उदयबद्दल खूप सारं माहीत करून घ्यायचं होतं त्याने दुसरं लग्न केलं आहे का आणि केलं असेल तर त्याला किती मुलं आहेत मुलांची आठवण होताच तिला तिच्या मुलांची आठवण झाली ती चार वेळा गर्भवती राहिली होती पण चारही वेळा गर्भपात झाला होता आज तिची चारही मुलं जिवंत असती तर किती चांगलं झालं असतं असा विचार करून तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं घराच्या अंगणात सत्रांची अंथरली जात होती पाहुण्यांच्या भेटीचा कार्यक्रम चालू होता तिला आठवलं की तिला अजून तयार व्हायचं आहे पण उदय आल्यामुळे तिचा सगळा वेळ विचारातच निघून गेला होता कपडे बदलायचे तिला आठवणच नव्हती लग्न मंडपात सगळ्यांची धावपळ चालू होती तेव्हा अचानक मुक्ताची नजर उदयवर पडली तो प्रकाशच्या बाजूला बसला होता आता तो एकदमच फ्रेश दिसत होता त्याने निळ्या रंगाचा कोट घातला होता मुक्ताला समजलं होतं प्रकाशने उदयची बाहेर हॉटेलमध्ये कुठेतरी थांबण्याची सोय केली आहे निळा रंग मुक्ताच्या आवडतीचा रंग होता तिनेच उदयला सांगितलं होतं की निळ्या रंगाचा कोट तुमच्यावरती खूपच सूट होतो ती त्याला निळ्या रंगाच्या कोटमध्ये पाहून खूपच भाऊक झाली होती ती विचार करू लागली की उदयने तिला दाखवण्यासाठीच निळ्या रंगाचा कोट घातला आहे पण उदयला काय माहीत की मी पण लग्नाला आली आहे कदाचित प्रकाशने उदयला सांगितलं असेल की मी पण लग्नाला आली आहे मग ती स्वतःला समजावू लागली की तो हा सूट माझ्यासाठी का घालेल पण एवढं नक्की आहे तो आज पण त्याच्या मनात माझ्या आठवणी घेऊन जगत आहे तो आज पण माझ्या आवडीचे कपडे घालतो उदयला पाहून माहिती नाही का पण मुक्ताचं मन खूप आनंदी झालं होतं ती आतमध्ये गेली मग तिने उदयच्या आवडीची गुलाबी रंगाची साडी घातली आणि कितीतरी वर्षानंतर आरशासमोर उभी राहून हलकासा मेकअप केला मागील सहा वर्षांपासून नटणं मुरडणं तर ती विसरूनच गेली होती पण आज उदयला पाहून ती भाऊक झाली होती तिला जाणीवच झाली नाही की ती ज्याच्यासाठी तयार होत आहे तो आता तिचा नवरा नाही उदय बाहेर खुर्चीवर बसला होता मुक्ताला राहावलं नाही ती चहाचे रिकामे कप उचलण्याचं निमित्त करून वरांड्यात आली उदयनं जसं मुक्ताकडे पाहिलं तो तिच्याकडे बघतच राहिला मुक्ता जाणून बुजून त्याच्या ओळखीच्या परफ्यूमच्या वासाने उदयला भाव केलं मुक्ता इकडे तिकडे पाहून चहाचे रिकामे कप शोधत होती आणि उदय तिच्याकडे बघत होता उदय काही बोलला नाही तेव्हा तीच म्हणाली कसे आहात तुम्ही मुक्ताचा अचानक आवाज ऐकून त्याची तंद्री भंग झाली मी ठीक आहे तू कशी आहेस मुक्ता मुक्ता दुसरीकडे पाहत म्हणाली मी पण छान आहे त्यानंतर काही क्षण दोघेही काहीच बोलले नाही एकदम शांतता होती ते दोघेही नजरेला नजर देत नव्हते उदय विचार करत होता की कि ही किती बारीक झाले आहे माहीत नाही कसं आयुष्य जगत आहे छान तयार होऊन आली आहे पण पहिल्यागत चपळता राहिली नाही जेव्हा माझ्याबरोबर राहत होती तेव्हा तिच्या आवाजात जीव होता पण आता तिचा आवाज पण बदलला आहे दबला आहे मुक्ता ज्या प्रश्नाला घेऊन सगळ्यात जास्त टेन्शनमध्ये होती तो प्रश्न तिने उदयला विचारला बायकोला आणि मुलांना पण बरोबर घेऊन आला नाहीस तेव्हा उदय म्हणाला दुसरं लग्नच केलं नाही तर बायकोला आणि मुलांना कसं घेऊन येणार हे ऐकून मुक्ताचं मन एकदम आनंदी झालं उदयने पण तोच प्रश्न विचारला तुझा नवरा आणि मुलं मुक्ता म्हणाली मी पण लग्न केलं नाही तेव्हा उदय म्हणाला का नाही केलंच लग्न ती म्हणाली माझं मन होत नव्हतं पुन्हा दुसऱ्याची होण्यासाठी तिचं उत्तर ऐकून उदय काहीच बोलू शकला नाही एवढ्यात प्रकाश आला आणि म्हणाला उदय पाहुणे मंडळी आलेली आहे तू जाऊन नाश्ता पाण्याचं जरा बघून घे पण जेव्हा प्रकाशची नजर मुक्तावर पडली तो मोठ्याने म्हणाला अरे मुक्ता तू तु इथे तुम्हा दोघांना एकत्र पाहून मला खूपच आनंद झाला आहे तुम्ही दोघे बोलत बसा मी दुसऱ्या कोणाला तरी पाठवतो तेव्हा उदय उठून उभा राहिला आणि म्हणाला मी जातो ना मी असताना दुसरं कोणाला पाठवण्याची काय गरज आहे मग उदय प्रकाश बरोबर बाहेर निघून गेला मुक्ता खूप वेळ एकटीच तिथे थांबून विचार करू लागली स्टेजवर प्रोग्राम चालू होता सगळे लोक नव्या नवरा नवरीला आशीर्वाद देत होते पण जेव्हा उदय एकटा स्टेजवर गेला माहीत नाही कुठून मुक्ता पण आली आणि त्यांच्याबरोबर स्टेजवर गेली मग दोघांनी मिळून नवरा नवरीला आशीर्वाद दिला जी पण लोक त्या दोघांना ओळखत होती ते आश्चर्यचकित होऊन त्या दोघांना पाहत होते आपापसात आप चर्चाही करू लागले की या दोघांचा घटस्फोट झाला आहे मग हे दोघं एकत्र का उभे राहिले आहेत स्टेज प्रोग्राम नंतर दोघांचीही भेट झाली नाही संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सगळ्या विधी पूर्ण झाल्या नवरीला घेऊन वराड निघून गेलं घरातील सगळी मंडळी दिवसभराच्या धावपळीमुळे खूपच थकून गेले होते त्यामुळे ज्याला जिथे जागा मिळेल तेथे झोपले होते पण मुक्ताला झोपच लागली नव्हती ती उदयला शोधत वरांड्यात आली पण हा योगायोग समजावा की काय उदय पण फरशीवरती अंथरलेल्या गादीवर झोपला होता पण त्यालाही झोप लागत नव्हती तो ही जागाच होता त्याच्या लोक खराटे मारत होते पण माहीत नाही तो का जागा होता तेव्हा मुक्ता त्याच्याजवळ आली आणि म्हणाली काय झालं झोप लागत नाही का उदय तिला पाहून उठून बसला आणि म्हणाला माहीत नाही का झोप लागत नाही मुक्ताने त्याच्या कपाळाला ला हात लावून बघितलं आणि म्हणाली तब्येत तर बरी आहे ना तुमची कितीतरी वर्षांनंतर अर्धांगिनीचा हात त्याच्या कपाळाला स्पर्श करत होता त्या स्पर्शाने तो अधीर झाला आणि म्हणाला माझी तब्येत तर चांगली आहे पण माहीत नाही झोप का लागत नाही ती त्याच्या पायाजवळ बसली उदय म्हणाला तू पण जागी आहेस तुला झोप येत नाही का मुक्ता म्हणाली तुम्हाला तर माझी झोप माहितीच आहे माझं मन झालं म्हणून तुम्हाला पाहायला आले तेव्हा उदय म्हणाला एक बोलू तेव्हा तिचं काळीच धडधड करू लागलं आणि म्हणाली काय उदय उदय म्हणाला तुला माझी आठवण होते का तेव्हा मुक्ता म्हणाली मी विसरलेच कधी होते आणि तुम्हाला तेव्हा उदय रडू लागला आणि हिंमत करून म्हणाला राहून राहून तुझी आठवण होते जेव्हा थकून घरी येतो तेव्हा तुझा आवाज येतो गरम गरम जेवण तयार आहे खायचं असेल तर किचनमध्ये या तेव्हा किचनमध्ये जातो तर तू तिथे नसतेस रात्री तुझा आवाज ऐकू येतो तुमचा हात इकडे द्या मला तुमच्या हातावर डोकं ठेवून झोपायचं आहे पण जेव्हा जेव्हा डोळे उघडून पाहतो तेव्हा तू नसतेस मग मी अस्वस्थ होतो तेव्हा मुक्ता म्हणाली मी पण रोज रडते तुमच्या आठवणीने घटस्फोट झाला आहे तरी पण नजर दरवाजावर असते की तुम्ही मला घेण्यासाठी येणार कितीतरी दिवस महिने वर्ष निघून गेले तरीही मी अजून तुमची वाट पाहत आहे मग उदय म्हणाला तू माझ्याबरोबर येत आहेस ना ती उतावीळ होऊन म्हणाली आता जाऊया उदय म्हणाला सगळे लोक झोपले आहेत जर कोणी उठलं तर चर्चा करतील तेव्हा मुक्ता म्हणाली आपण इथून पळून जाऊया पण आधी मला तुमच्या कुशीत तरी घ्या आता हा दुरावा सहन होत नाही उदय पण वेड्यासारखा उठून उभा राहिला आणि मुक्ताला आपल्या कुशीत घेतलं आता त्या दोघांसाठी घटस्फोट एवढा महत्त्वाचा राहिला नव्हता मग दोघेही सकाळ होण्याअगोदर तिथून निघून गेले कधीकधी नवरा बायकोच्या गैरसमजातून त्यांचं नातं घटस्फोटापर्यंत जातं परंतु त्यानंतर आलेल्या दुराव्यामुळे त्यांना त्यांच्या नात्यांची किंमतही कळते मित्रांनो कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह